मुंबई आणि मराठीसाठी एकत्र यावंच लागेल. राज ठाकरे यांची चांगली भूमिका नाकारण्याचा करंटेपणा आमच्याकडून होणार नाही असं म्हणत Sanjay Rautांनी ठाकरे गट युतीसाठी सकारात्मक असल्याचे संकेत दिलेत.
ही मुंबई, हा महाराष्ट्र, या महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस, त्याचा मराठी व्यवसाय, मराठी व्यवहार याच्यावरती जर कोणी घाव घालत असेल तर एकत्र यावंच लागेल. पण आम्ही वाट पाहू, यापेक्षा अधिक चांगलं घडण्याची वाट पाहू. जर राज ठाकरे यांच्याकडून एक चांगली भूमिका समोर आली असेल तर त्या भूमिकेला नाकारण्याचा करंटेपणा आमच्याकडून होणार नाही, कारण आम्ही ही शिवसेना जी माननीय हिंदुहृदय सम्राटांनी स्थापन केली, आम्ही त्या सगळ्याच्या प्रवासातले बाळासाहेबांबरोबरचे आम्ही जो प्रवास आमचा झालेला आहे तो प्रवास आम्ही विसरू शकत नाही.
तर राज ठाकरेंसोबत युती करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी नेमक्या काय अटी घातल्यात आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. मराठी माणसासाठी एकत्र यायला तयार आहे. महाराष्ट्र हिताआड येणाऱ्यांना भेटू नका. हित भाजपसोबत की माझ्यासोबत ते ठरवा. शिवरायांची शपथ घेऊन सांगा, भाजपचा प्रचार करणार नाही, अशा अटी उद्धव ठाकरे यांनी ठेवल्यात.